नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आणलेली आहे. ती म्हणजे त्यांच्या पाल्यांना दोन हजार म्हणजे अडीच हजार ते एक लाख रुपयापर्यंत या ठिकाणी अनुदान कसं तुम्हाला मिळणार आहे स्कॉलरशिपच्या माध्यमातून, ही बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम Kamgar असाल तर आनंदाची बातमी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही अडीच हजार ते एक लाख रुपयापर्यंतचं लाभ मिळवू शकता. तर मित्रांनो, तो लाभ कसा मिळवायचा, अडीच हजार ते एक लाख रुपये तुमच्या खात्यावरती कसे जमा होतील ह्याबाबत सविस्तर बातमी आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ह्याचे पण आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच बांधकाम कामगारांसाठी नवीन नवीन योजना ज्या येतात त्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी Y M Marathi YouTube channel पाहत आहात आणि या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण बातमी नोंदणीकृत बांधकाम Kamgar जे आहेत त्यांच्या पाल्यांना अडीच हजार ते एक लाख रुपये कसे मिळतात ह्याची बातमी आपण सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, दोन पाल्यांना, पहिल्या दोन पाल्यांना पहिली ते सातवीसाठी अडीच हजार. या ठिकाणी नीट लक्षपूर्वक ऐका, पहिल्या दोन पाल्यांना पहिली ते सातवीसाठी प्रतिवर्षी अडीच हजार आणि आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्षी पाच हजार. आता ह्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणती लागणार आहेत पहा, पंच्याहत्तर टक्के हजेरीबाबत शाळेचा दाखला, पंच्याहत्तर टक्के हजेरीबाबत शाळेचा दाखला पाहिजे. कोणत्यामध्ये, सातवीसाठी आणि आपलं पहिली ते सातवीसाठी आणि आठवी ते दहावीसाठी. पहिली ते सातवीसाठी अडीच हजार आणि आठवी ते दहावीसाठी पाच हजार. आता त्यानंतर इयत्ता दहावी व इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये पन्नास टक्के किंवा अधिक गुण मिळाल्यास या ठिकाणी दहा हजार रुपये मिळणार आहेत. इयत्ता दहावी व बारावीमध्ये पन्नास टक्के त्या किंवा त्यापेक्षा जास्त जर गुण मिळाले तर या ठिकाणी तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्याचा या ठिकाणी गुणपत्रिका पाहिजे. आता त्यानंतर इयत्ता अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष या ठिकाणी दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, दहावी व अकरावीची गुणपत्रिका. आता त्यानंतर दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पदवी पदवी प च्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाच्या प्रवेश पुस्तके व शैक्षणिक सामुग्रीसाठी वीस हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर दोन पाल्यांना नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता एक लाख रुपये आणि अभियांत्रिक प पदवी पदविकासाठी साठ हजार रुपये मिळतात. त्यासाठी तुम्हाला मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रिक किंवा प्रमाणपत्र आणि चा चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती किंवा बोनाफाईट हे तुम्हाला पाहिजे.
आता त्यानंतर तुम्हाला मित्रांनो पाहायचं असले तर दोन तुमच्या जे काय नोंदणीत बांधकाम कामगार आहेत त्यांच्या दोन पाल्यांना शासनमान्य पदवीकरिता प्रतिवर्ष वीस हजार रुपये या ठिकाणी दिले जातात आणि पदव्युत्तर पदविकेमध्ये या ठिकाणी पंचवीस रुपये दिले जातात. त्या त्यासाठी तुम्हाला तुमचा मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रिका आणि बोनाफाईड या ठिकाणी पाहिजे. आता त्यानंतर तुमचे जर मुलं M S C I T जर करत असाल आणि एम एस सी I T जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांची जर मुलं M S C I T करत असताल तर त्या एम एस सी I टीचा जो खर्च आहे, जी फी आहे ती या ठिकाणी महामंडळ भरणार आहेत. त्याचं पण या ठिकाणी महामंडळामार्फत पूर्तता केली जाते. तर मित्रांनो ह्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगार जे आहे, नोंदणीत बांधकाम कामगार आहेत ते त्यांच्या मुलांसाठी ही एकदम फायदेशीर बाब आहे आणि आनंदाची बातमी आहे. त्यांना इयत्ता सातवी ते इयत्ता पहिली ते सातवीसाठी अडीच हजार आणि आठवी ते दहावीसाठी पाच हजार रुपये वार्षिक मिळतात. तर मित्रांनो ही संपूर्ण बातमी तुम्हाला कशी वाटली, जर तुम्हाला माहिती जर थोडी पण आवडली असेल तर या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा. कारण की मित्रांनो जे काय नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळामार्फत भरपूर अशा योजना या ठिकाणी काढलेल्या आहेत महाराष्ट्र शासनाने. तर त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बांधकाम कामगाराची प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ आपल्या या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे पाहू शकता. तुम्हाला घरकुलाचे मिळतील, घरकुल ज्यांना नाहीत त्यांचा फॉर्म कसा भरायचा त्याच्याबाबत मिळतील, डिलिव्हरीसाठी, आणि ज्यांचं काय लग्न झालेलं नाही बांधकाम कामगाराचं त्यांच्या पहिल्या लग्नासाठी तीस तीस हजार रुपये मिळतात. अशा भरपूर योजना या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळामार्फत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळतात. तर मित्रांनो तुम्हाला तुम्ही जर कुठला अर्ज केला असेल किंवा कुठलं काय प्रॉब्लेम असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. त्या कमेंटचं उत्तर आम्ही या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात प्रथम येईल. तर मित्रांनो भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.